कळवण सुरगाणा मतदारसंघातील ग्रामपंचायत कळमथे अंतर्गत आपण आज आलो आहोत दह्याने या गावी. दह्याने हे जे गाव आहे, कळवण तालुक्याचे दोन मुख्य भाग पडतात, एक पूर्व भाग आणि एक पश्चिम भाग. पश्चिम भागापासून आदिवासी भाग चालू होतो आणि आभोना दह्याने या गावापासून पूर्व जनरल भाग चालू होतो. तर आपण पूर्व भागातील जिथून सुरुवात होते पूर्व भागाची, त्या जनरल गावातील लोकांच्या प्रतिक्रिया काय आहेत आणि त्यांच्या मनातील भावी आमदार कोण आहेत हे आपण प्रत्यक्ष जाणून घेऊयात. दादा, तुमचं नाव सांगा.
माझं नाव प्रवीण पाटील आहे.
काय सांगाल, आपल्या कळवण तालुक्याचे भाग्यविधाते कोण, भावी आमदार कोण?
नितीन भाऊ पवार, त्यांचं कामांचं विकास कामांना चांगली गती दिसून येते इथे. आता आमच्याच गावात दह्याने या गावात कळवण रस्त्यापासून ते गावापर्यंतचा रस्ता चांगल्या प्रकारे झालेला आहे. तसेच गावातून दह्याने या गावातून बायड्यापर्यंतचा रस्ता चांगला झालेला आहे. आदिवासी पाड्यात सिमेंट कॉन्क्रीटचे रस्ते झालेले आहे. स्मशानभूमीचं काम आमच्या गावात झालेलं आहे. बऱ्यापैकी काम पूर्ण करण्यात आलेले आहेत. ते चांगलं काम दिसतं आहे, म्हणून पुढचं मत आम्हाला त्यांनाच राहणार आमचं.
दादांनी सांगितलं आहे की आमदार नितीन पवार यांना मिळालेल्या कार्यकाळामध्ये त्यांनी गावांतर्गत रस्ते असतील, इतर गावांना जोडणारे रस्ते असतील, याच्यासाठी चांगला असं विकासाची कामे त्यांनी केलेली आहेत. काका, तुमचं नाव सांगा.
माझं नाव पांडुरंग रामभाऊ पाटील. मी दह्याने गावाचा नागरिक आहे. आमचं गाव अंधारात होतं. अंधारातून उजेडात आणण्याचं काम नितीन भाऊंनी केलं. आमच्या गावाला रस्ता नव्हता, कुठलीच पाणी पुरवठा योजना नव्हती, शाळेची बिल्डिंग नव्हती, सगळं नितीन भाऊंनी आणलं. आणि आमच्या गावापासून तर नदीपर्यंत आम्हाला काही न्यायचं स्मशानभूमीवर, म्हणजे प्रेत नेताना सुद्धा आम्हाला अडथळे व्हायचे. तर आता आमचं प्रेतसुद्धा नदीवर जातं. तिथे स्मशानभूमी बांधली, तिथं घाट बांधला. नंतर आमचे आदिवासी पाडे आहेत, आदिवासी पाड्यापासून दयानं बारडं हे रस्ते जोडले त्यांनी. तर ते थेट हिंगवत ते इकडे आम्ही कनाशीपर्यंत मोकळे जाऊ शकतो. इकडे आभोना ते हा रस्ता आमचा व्यवस्थित केलेला आहे. दोन वेळा त्यांनी डांबरीकरण केलं.
गावाच्या चारही बाजूनी रस्ते
हा, चारी बाजूने रस्ते केले, पाहिजे त्या स्कीमा आम्हाला दिल्या.
धन्यवाद काका. आपल्यासोबत आहेत विठेवाडी विकास सोसायटीचे व्हाईस चेअरमन भगवान पाटील आपल्यासोबत आहेत. काका, काय सांगाल?
भाऊंचं सांगायचं असं असं आहे का ते सांगणं म्हणजे आम्हाला सुद्धा एक त्यांचं विशेष कौतुक केलं तेवढं कमीच आहे. पण भाऊंना प्रत्येक गावात जाणं, जनरल समाजात सुद्धा जायला नको. भाऊंनी एवढे कामं प्रत्येकाकडे पोहोचवलेले आहेत.
केले.
हो, आणि जर आम्ही म्हणत असाल भाऊंनी कामच केले नाही, आमचा रस्ता हे झाला, तर भाऊंचा तिथं काहीच दोष नाही. भाऊंनी आमच्या गावात तो विकास दिलेला आहे, तो विकास काम आपण कसे करून घ्यायचे हे आपली जबाबदारी.
बरोबर.
आणि भाऊंनी माझ्या गावासाठी असे भरभरून दिलेले आहे का काही कुठेच आम्हाला काही कमी पडू दिलेलं नाही. आणि आजही भाऊ काय म्हणतात, मला आमदार साहेब म्हणायचं नाही, मला कधी पण भाऊ म्हणा, आणि तुम्ही निम्म्या रात्री तुमचं काही काम आलं दुःख सुखाचं ते मला कधीही कळवा आणि त्या कामासाठी मी तुमच्याकडे निम्म्या रात्री उभा राहतो. आणि ज्यांनी सत्ता भोगली 40 वर्षे त्यांनी या गावामध्ये पाऊलसुद्धा ठेवलेलं नाही. दह्याने काय भानगडे आहे ना यांना ते माहितीसुद्धा नाही.
अच्छा.
जे पी गावित त्यांना, हा माजी आमदारांना, तर त्यांनी कधी म्हणजे दह्याण्यामध्ये अजून एकाही माणसाने सांगून पाहू का जे पी गावित दह्याण्यामध्ये आला का?
माजी आमदार. हां. अच्छा.
हा, कधीच नाही, कधीच आला नाही तो. आणि मग इथंच आमचं व्यक्तिमत्व असं आहे का ते आमच्या दुःखात सुखात आणि कुठल्याही गरिबाच्या असो का कोणाचाही असो त्यांच्या प्रत्येकाकडे ते येतात.
अच्छा.
हो, आणि आता माझ्याकडे म्हणजे गावांतर्गत रस्ता बिलाटीमध्ये आदिवासी वस्तीमध्ये लगेच आता 11 लाख रुपयाची परत मंजुरी झालेली आहे. पहिले 11 लाख रुपयाची मंजुरी, वॉटर सप्लाय दिले, इथून तर नदीपर्यंत जायला आमचं सर्व काही त्यांनी. आणि परत आणखी जो एक रस्ता आहे त्यांनी तो परत माझा तो पण मंजूर करून घेतलेला आहे. ते म्हणे भाऊ हे सर्व संपलं का आम्ही तो पण रस्ता तुम्हाला चालू करून देतो.
अच्छा.
हां, सर्व लहान मोठे कामं ते आम्हाला देऊन राहिलेले आहेत. आणि असं दुधाभाव करत नाही ते का तुम्ही माझे आहेत म्हणून मी तुम्हाला देईल असं कधीच नाही. गावासाठी त्यांनी काही मागितलं तरी सर्वांसाठी ते सर्व देतात ते.
द्यायला तयार आहेत.
आणि ते जे आहेत ना विकास पुरुष आहेत. पवार साहेबांच्या मागे त्यांनी जे पावलावर पाऊल ठेवले तर भाऊ म्हणजे विकास पुरुष आहेत.
स्वर्गीय आमदार AT Pawar यांच्या पावलावर पाऊल ठेवून नितीन पवार यांच्या विकासाची गंगा अविरत चालू असल्याचं हे सांगता आहेत.
आणि सॉरी, एक आमचं राहिलं आणि जे माझ्या गावासाठी त्यांनी 5 किटी विहीर दिलेले आहेत.
अच्छा.
म्हणजे आमच्या विहिरी सर्वांच्या आटत होत्या, पाणी राहत नव्हतं. आम्ही एक एक किलोमीटरून पाईपलाईन आणल्या, मग तिथं पण पाणी थांबायला त्यांनी, मग त्यांनी आम्हाला प्रत्येकाला केटी विहीर बांधून दिलेली आहेत नाल्यांना. तेव्हापासून आमचं गाव परत समृद्ध होऊन गेलं. म्हणजे जो आपण म्हणतो ना ते पानदेव आहेत ना, खरंच पानदेव आहेत, ते पानदेवसारखंच त्यांनी करून दिलेले.
दह्याने गावांतर्गत KT विहीर असतील, शाळेची कामं असतील, पाणी पुरवठ्याची कामं असतील किंवा गावांतर्गत इतर गावांना जोडणारी रस्ते असतील, या सर्व कामांचा पाढा आज ग्रामस्थांनी इथे वाचून दाखवलेला आहे. आमदार नितीन पवार हे एका विकास पुरुषाप्रमाणे काम करीत असल्याची भावना आज या दह्याने गावातील ग्रामस्थ बोलून दाखवित आहेत.